जय शिवराय मित्रांनो, आपण आज मृगगडावरती आलोय दुर्गवीर प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून. गेले दोन ते तीन वर्ष मी दुर्गवीर प्रतिष्ठान यांच्याशी जोडले गेलेले आहे आणि बरेच असे किल्ले आहेत जे आपण गड संवर्धनासाठी घेतो. आता संवर्धन म्हणजे प्रत्येकाला माहितीच नाही आहे की काय असतं. प्रत्येकाला फक्त एवढंच माहिती आहे की संवर्धन म्हणजे साफसफाई करणं, कचरा गोळा करणं आणि तो त्याची विल्हेवाट लावणं. पण गड संवर्धन म्हणजेच आपल्या वास्तूंना, आपले जे पूर्वजांनी किंवा महाराजांच्या काळात जे वास्तू होते ते सुव्यवस्थित ठेवायचे आणि त्याचं इतिहास जपून ठेवायचा, यासाठी आपण संवर्धन कार्य करतो.
तर मृगगडावरती सुद्धा आपण तेच कार्य करायला आलेलो आहोत. इथली जी सदर आहे ती पावसामुळे त्याच्यावरती सर्व माती आणि दगडी गोळा झालेल्या, त्याच आपण मोकळे करत आहोत आणि तिथले दगड अशा प्रकारे लावून ठेवतोय की जे आधीच्या काळात होते त्याप्रमाणे. तिथलं काम अजून पण झालेलं नाहीये, त्यासाठी अजून खूप दिवस लागतील. आमच्याबरोबर दोन चिमुकल्या आमच्यासोबत काम करत होत्या, त्यांनी सुद्धा खूप उत्साह दाखवला.
मागच्या वर्षी आम्ही एक टाकं पण साफ केलेलं, तर हे आहे. माझं एकच आव्हान आहे की तुम्ही सुद्धा आठवड्यातनं एकदाच, आपल्याला एकदाच काम करायचंय, आठवड्यातनं एकदा वेळ काढून अशा गडकिल्ल्यांच्या भेटीला या की जे अपरिचित आहे आणि त्याचा खरंच खूप मोठा इतिहास पण असू शकतो. हा गड फक्त आणि फक्त नजर ठेवण्यासाठी, इथल्या वाटेंवरती नजर ठेवण्यासाठीच होता, बाकी याचा अजून काही इतिहास नाही. पण इथली वास्तू, या वास्तूंना आपल्या महाराजांचा स्पर्श झाला असेल या हेतूनी का होईना, पण या गड किल्ल्यांना तुम्ही भेट द्यावा.
कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
धन्यवाद.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, ह्या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, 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 बघतोस काय मुजरा काय.